अर्थात ते षडयंत्र जसं पटेल, तटकरे, भुजबळ यांना दिसलं तसंच ते भारतीय जनता पक्षाच्या सगळ्यात मोठ्या चाणक्याला दिसलेलं होतं. अंतिम संस्कारात पवारांचं कुटुंब सुप्रियाताई कशा हास्य विनोद करून मिरवत होत्या हे अमित शहांनी पाहिलेलंच होतं. त्यामुळे अजितदादांचे नातलग दादांचं बारावं घालण्याआधीच त्यांच्या पक्षाचं तेरावं घालणार आणि ते शरद पवार घालणार हे स्पष्ट दिसत असल्यानं सुनेत्राताईंना सूतक वगैरे बाजूला ठेवून मैदानात उतरवलं गेलंय, त्यांना उतरावं लागलंय, हे लक्षात घ्या. शीर्षक वाचूनच मला वाटतं व्हिडिओचा विषय काय हे तुमच्या लक्षात आलेला असेल. परवा एका बाजूला सुनेत्रा वहिनींचा शपथविधी पार पडत होता आणि त्या शपथविधीला अंत्यविधीच्या धुराचा करपट वास कसा लागेल हे पाहण्यासाठी तुतारी गटाचे सुपारीबाज कुबेर कसे धडपडत होते हे तुम्ही पाहिलंय. लोकसत्ताचा रविवारचा अग्रलेख तर सगळ्यावर कडी करणारा होता. शीर्षक काय होतं? सुनेत्राताई तुम्ही चुकलात असं खरमरीत शीर्षक त्या अग्रलेखाला दिलेलं होतं. वाचणाऱ्याच्या कानातून धूर यावा अशा पद्धतीचं लिखाण त्यात होतं. अत्यंत सात्विक संतापातून आणि नैतिक मुद्द्याला धरून कुबेरांनी आपलं शब्द धन भांडार इथं रशियन न्यूज प्रिंटवर रितं केलं होतं. रशियन न्यूज प्रिंट, रशियन नाव ऐकल्यानंतर तुमच्या डोक्यात काहीतरी वेगळ्या घंट्या वाजल्या असतील. रशियन न्यूज प्रिंट म्हणजे लोकसत्ता वर्तमानपत्राचं मुखपृष्ठ छापण्यासाठी जो पेपर वापरला जातो तो परदेशी बनावटीचा, बहुधा रशियन पेपर मिल्समधून भारतात इम्पोर्ट केलेला असतो. त्या रशियन न्यूज प्रिंटवर पांढऱ्याचं काळं केलं गेलं. अर्थात कुबेरांच्या आगाऊपणाचा समाचार सोशल मीडियावर कित्येक नेटकऱ्यांनी घेतलाय, अगदी यथेच्छ घेतलाय घेतलाय. यूट्यूबर्सनी कुबेरांच्या एकेका शब्दाची फोड करत चांगलेच कोरडे ओढलेले आहेत. कुबेरांच्या अग्रलेखाचा एकंदर बाद ज्या मुद्द्यांवर आधारलेला होता त्यात हिंदू धर्म आणि त्यातल्या सोयर सुतकाचाही आधार घेतला गेला होता. पण सुनेत्रा वहिनींनी पवार कुटुंब सुतकात असूनही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. राज्यात तीन दिवसांचा शासकीय दुखवटा असूनही प्रशासनानं ती शपथ देवविली, यावरही टीका होते. जे पवार कुटुंब सनातन हिंदू धर्माला मानतच नाही त्या पवारांना आमच्या धर्मातल्या चालीरीती, रूढी परंपरा यांचं कसलं सोयर सुतक, हा प्रश्न तर अनेकांना पडला असेल. ज्या गोष्टीचा साऊंड चौथा झालाय ती गोष्ट म्हणजे हे पवार मंगळवारी मटण खाल्ले म्हणून दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात प्रवेश करत नाहीत. खरंच मटण खाल्लं होतं की या स्वतःला देवांचा बाप समजणाऱ्या आधारवडाला दगडातल्या देवासमोर नतमस्तक व्हायचं नव्हतं? खरं खोटं आधारवड जाणू, देव कसा जाणेल, देवाचे बाप आहे ते. मटण खाण्याचं काय घेऊन बसला तो? यांची लाडकी लेक कल्पवृक्ष कन्या सुप्रिया सुळे या तर अंबिकाचं फेमस मटण खाताना संकष्टी आहे हे कळाल्यानंतर, म्हणजे संकष्टी की एकादशी वगैरे काहीच बघत नाहीत.
त्यांना त्यात काहीच वावगं वाटत नाही, कारण त्या स्वतःला रामकृष्ण हरिवाल्या मानत असूनही त्यांच्या मते त्यांच्या देवाला, त्यांच्या पांडुरंगाला सुप्रिया सुळेंनी मटण खाल्लेलं चालतं. लोक काय म्हणतात त्याची मला पर्वा नाही. म्हणजे बघा, देवाला काय चालतं हे ठरवणारे कोण, तर हेच गोविंद बागेतले पवार. साल्यांनो, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत असं टेचात म्हणणाऱ्या बापाची ही लेक, तिच्यावर देव कसा बरं रागवेल? संकष्टीला मटण खाल्लं म्हणून देव रागवणार आहे का? देवाला बनवलंच पवारांनी. देवांचा बाप कोण तर आमचा आधारवड. ज्यांना संकष्टी, एकादशी, वारी, अथर्व शीर्ष या शब्दांची ॲलर्जी आहे ते खाताना कुठं तोंड करतात, निचरा करताना कुठं तोंड करतात, यातल्या एका तरी वेळी ते भिडेवाड्याकडे असतं का तोंड, यावर कोणीच काही बोलत नाही. ते नास्तिक लोक. नास्तिक का, तर थोरले पवार तरी स्वतःला नास्तिकच म्हणवत आलेत आजवर, म्हणून असे नास्तिक. मग यांना पुतण्याच्या अपघाती मृत्यूनंतर अंत्यविधी आणि सूतक बारावा तेरावा का आठवला? हे विधी तर हिंदू धर्मातले आहेत, हे अचानक आस्तिक झाले की काय गोविंद बागेतले? शाहू फुले आंबेडकर शाफुवा विचारांचे हे लोक स्वतःचा एक ब्रिगेडी धर्मसुद्धा यांनी स्वतःच्या सोयीसाठी निर्माण केला आहे, शिवधर्म. म्हणजे महाराजांना असं वापरायचं. या शिवधर्मीयांमध्ये लग्न लावताना मनुवाद्यांची मंगलाष्टकं चालत नाहीत. मग हे लोक सोयर सुतक वगैरे तरी पाळतात का मनुवाद्यांची? मग परवापासून या लोकांना सुनेत्राताईंनी केलेली घाई का दिसते? खरं तर ही घाई का बोचते असं म्हणायला पाहिजे मला. काय यांना वाटत होतं की सुतकाचे बारा दिवस थांबणं गरजेचं होतं? का वाटत होतं? मित्रो, यावर मी बोलणारच आहे. त्याआधी अनेकदा कमेंट बॉक्समध्ये विचारला जाणाऱ्या एका प्रश्नावर बोलतो. राजकारण्यांकडे एवढा पैसा, म्हणजे जे असतं ते गडगंज, उद्योगपती अदानी अंबानी तेही गडगंज पैसेवाले, पण सामान्य माणूस तुमच्या आमच्यासारखा हा नेहमी राजकीय घटनांवर टिप्पणी करण्यात, पारावर बसून चर्चा करण्यात, स्वतःची विडीकाडी ओढण्यात आणि एक कटिंग चहा पिण्यात आघाडीवर असतो. नऊ ते पाच नोकरी करतो, कोणी शेतावर राबतो, पण यातून तो तेवढा श्रीमंत बनेल का जेवढे आकडे आपण या राजकारण्यांच्या नुसत्या घोटाळ्यांचे ऐकतो, यांच्या संपत्तीच्या विवरणांमध्ये जे आकडे आपण पाहतो, हे असं का? तुम्ही अजूनही असं समजता की नोकरी करूनच लोक कोट्याधीश बनतात, तर ही एक मोठी चूक आहे. खरं सत्य हे आहे की श्रीमंत लोक नोकरीत नाही, गुंतवणुकीतून पैसा कमवतात. Stock Market मध्ये पैसा लावून ते लोक लाखांचे कोटी करतात. पण सामान्य माणसाची अडचण काय? गुंतवणूक कुठे करायची माहीत नाही, कधी स्टॉक खरेदी करायचा, कधी विकायचा, हे सगळे प्रश्न उभे असतात. या प्रश्नांचं उत्तर म्हणजे MARKETWOLF ॲप. हे एक सेबी रजिस्टर्ड ट्रेडिंग ॲप आहे जे आज भारतात वादळासारखं पसरत आहे. या ॲपमध्ये तज्ज्ञ ॲनालिस्ट जे असतात ना, ते रोज सांगतात कोणता शेअर घ्यायचा, कधी घ्यायचा, कधी विकायचा, आणि हा सल्ला पूर्णपणे मोफत देतात. हे ॲप कसं काय काम करतं तर पहा, मी ॲप उघडलंय, पिन टाका आणि सुरू व्हा.
इथे आहे एक जबरदस्त फीचर, फॉलो ट्रेंड्स, ज्यामध्ये तुम्हाला रिअल टाईममध्ये ते ट्रेंड्स दिसत आहेत, समोर जे काय घडतंय ते, ज्यात लोकांनी खरोखर पैसे कमावलेले असतात आणि तुम्ही तेच ट्रेड्स जे आहेत एका क्लिकमध्ये कॉपी करू शकता. त्यासाठी तुम्हाला कुठला अंदाज लावायचा नाही, कुठला रिस्क घ्यायची नाही आहे, कसलं कुठला गेम खेळायचा नाही. पहा, मी फॉलो ट्रेंडवर क्लिक केलं, माझा ट्रेड मी प्लेस केला आणि बूम, माझा ट्रेड मला लाईव्ह दिसतोय. तुम्ही इथे फक्त काहीशे रुपयांपासून ट्रेडिंग सुरू करू शकता आणि ज्यांना भीती वाटते की नुकसान झालं तर काय, त्यांच्यासाठी आहे इथे एक इनबिल्ट स्टॉप लॉस फंक्शन. या फंक्शनमध्ये नेमकं काय होतं म्हणजे जसं नुकसान एका लेवलपर्यंत पोहोचतं तसं ॲप स्वतःच ते ट्रेडिंग बंद करतं तुमचे पैसे वाचवण्यासाठी. पहा, प्रॉफिट वाढत होता, मी स्टॉप ट्रेड क्लिक केलं आणि थेट एक हजार तीनशे सहा रुपयांचा नफा माझ्या खात्यात जमा. आता यापुढचा खरा धमाका आहे का, हे ॲप मीन्स मार्केट वुल्फच्या युजर्सनी एका दिवसात चौदा हजार एकशे बेचाळीस रुपयांचा प्रॉफिट बुक केलेला आहे आत्तापर्यंतचा. डिसेंबरमध्ये तर तेहतीस हजार पाचशे बारा रुपयांचा आणि पूर्ण वर्षभरात तब्बल पाच लाख तीन हजार नऊशे चाळीस रुपयापर्यंत हा नफ्याचा आकडा वाढलेला आहे. आणि या नफ्यावर मार्केट वुल्फ एकही रुपया कमिशन घेत नाही, हे विशेष आहे. तुमचा चालता फिरता शेअर बाजार हाताळणारी ही सगळी सिस्टीम, हे ॲप तुम्हाला नव्याण्णव रुपयांमध्ये लाईफ टाईमसाठी मिळणार आहे. आज मार्केट वुल्फ हे ॲप दोन मिलियनहून जास्त युजर्सनी डाउनलोड केलेलं आहे आणि भारतातले हजारो लोक हे ॲपच्या मदतीनं आपलं आर्थिक भविष्य बदलत आहेत. तुम्हालाही जर स्वतःच्या रिस्कवर पण ॲपच्या मदतीनं थोड्याफार रकमेच्या ट्रेडिंगला सुरुवात करायची असेल तर मार्केट वुल्फची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि पिंड कमेंटमध्ये सुद्धा आहे. आताच ते क्लिक करा आणि आपल्या अक्कल हुशारीनं पैसा कमवायला सुरुवात करा. पुन्हा आपल्या विषयाकडे वळूयात. अठ्ठावीस जानेवारीला दादांच्या विमानाला अपघात झाला. तो अख्खा दिवस आणि पुढचे दोन दिवस दादांविना पोरका झालेला त्यांचा पक्ष हडपण्याचे मनसुबे घेऊन त्या अनुषंगाने पहिला प्रयत्न झाला तो दादांच्या अंतिम संस्काराचा इव्हेंट करण्याचा, तो इव्हेंट हायजॅक करण्याचा, वरवर जनसामान्यांना दाखवण्याचा की पवार कुटुंब आतून एकच आहे. दादा गेले तर काय झालं, काका अद्याप आहेत, ते लवकर जाणार नाहीत. बरं, दुसऱ्या बाजूला काका गेलाय तर काय झालं, पुतण्या येतोय त्याची जागा घ्यायला, असा एक ट्रेंड चालवला गेला. कोणी चालवलं तर आपले रोहित पवार. मग मुतारी मीडिया, मराठी मीडियाला हाताशी धरून दादांना आपला पक्ष काकांच्या राष्ट्रवादीत विलीन करायचा होता हे ठसवण्याचा प्रयत्न. खरं तर नुसत्या बिनकामाच्या नेत्यांनी भरलेला शरद पवार गट जो कागदावरही संपत चाललेला होता, त्या गटात बेचाळीस आमदारवाला अजितदादा गट कशाला विलीन होईल? कुणाला कुणाच्यात विलीन व्हायचं होतं? भाजपने दादांना सोबत घेतलंच कशाला होतं तर शरद पवारांना पुरतं संपवण्यासाठी. मग त्यांच्या गटाला अजितदादा नवसंजीवनी देणार असते विलिनीकरण करून, तर भाजपने अजितदादांना तरी सोबत ठेवलं असतं का?
सत्तेविना तळमळणाऱ्या पटेल, तटकरे, भुजबळांना ते चालणार होतं का? हा सगळा विचार केला तर सुनेत्रा वहिनी, पार्थ, तटकरे, पटेल आणि त्यांची जी गँग आहे हे लोक दहावा बारावा वगैरे करत बसले असते तर बेरकी आधारवाडानं दहा दिवसात अजितदादांचे आमदार मोरचूत घालून पोखरले असते. तशी तयारी तर सुरूच होती, दिसत होती आपल्याला. दादा नाहीत मग हा गट कोण चालवणार, भाजपा तुम्हाला गुंडाळून टाकणार, पुढच्या टर्मला जिंकून कसे येणार, असे अनेक प्रश्न या लोकांना शरद पवार गटाकडून विचारले गेले होते. या आमदारांसमोर दादांचीच ही अंतिम इच्छा होती हे ठसवून विलिनीकरणाचा अजेंडा पुढे रेटला जात होता. थोरले पवार हे सहानुभूती मिळवण्यात तर माहीर आहेतच. ते लगेच गेले नीरा नदीच्या प्रदूषणाच्या पाहणीला. इतके दिवस त्यांना ते नीरा नदीचं प्रदूषण दिसलं नव्हतं. मेसेज काय द्यायचा होता तर टायगर अभी जिंदा आहे, म्हणजे भांबावलेले दादा समर्थक काकांना शरण जाणार, हा नाही तर तो सही. अर्थात ते षडयंत्र जसं पटेल, तटकरे, भुजबळ यांना दिसलं तसंच ते भारतीय जनता पक्षाच्या सगळ्यात मोठ्या चाणक्याला दिसलेलं होतं. अंतिम संस्कारात पवारांचं कुटुंब, सुप्रियाताई कशा हास्य विनोद करून मिरवत होत्या हे अमित शहांनी पाहिलेलंच होतं. त्यामुळे अजितदादांचे नातलग दादांचं बारावं घालण्याआधीच त्यांच्या पक्षाचं तेरावं घालणार आणि ते शरद पवार घालणार हे स्पष्ट दिसत असल्यानं सुनेत्राताईंना सूतक वगैरे बाजूला ठेवून मैदानात उतरवलं गेलंय, त्यांना उतरावं लागलंय, हे लक्षात घ्या. हे झालं माझं ऑब्झर्वेशन. तुमचं मत काय ते वेगळे असू शकतं, कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.